महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेतील आणि सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली बीडची लढत. आता बीडमध्ये धक्कादायक निकाल लागला आणि बीडमध्ये आता नवीन आमदारांना थोडी धास्ती वाटू लागलेली आहे. बीडमध्ये खासदार म्हणून मनोहर भुजंगराव सोनवणे यांचे पुत्र बजरंग मनोहर सोनवणे, वय अठ्ठेचाळीस, व्यवसाय शेती व दुग्ध व्यवसाय, सामाजिक कार्य, सहकारी क्षेत्रामध्ये कार्य, बीड जिल्ह्यातील साखर कारखानदार असून अत्यंत असून येडेश्वरी साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. बजरंग खासदार बजरंग सोनवणे. मार्च दोन हजार चौदाला त्यांनी बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातून बी एची पदवी घेतली. बीड जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते. दोन हजार एकोणीसला त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, परंतु त्यावेळची ती परिस्थिती वेगळी होती, पण पराभव झाला त्यांचा थोड्या मतांनी. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी शरद पवार गटातून निवडणूक झाली. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष म्हणूनही अनेक वर्ष काम करत होते. पक्ष फुटीनंतर ते अजित पवार गटात गेले होते, पण ऐन निवडणुकीच्या वेळी लोकसभेचं तिकीट त्यांनी शरद पवार गटाकडून मिळवलं आणि त्यांना शरद पवार साहेबांची जी साथ लाभली ती अत्यंत महत्त्वाची अशी होती. त्यामुळं त्यांना हे यश मिळवता आलं. असं त्यांची मालमत्ता सोळा कोटीची असून चौदा लाखाचं देणं त्यांनी निवडणूक प्रति देणे त्यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रकात दाखवलं आहे. त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाही आहे किंवा सिद्ध झालेला नाही आहे. तर मराठा आरक्षण, मनोज जरांगे फॅक्टर, राष्ट्रवादीतील फूट या बाबी बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या होत्या. आणि दुसरी गोष्ट एक सर्वात महत्त्वाची, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोघे बहीण भाऊ एकत्र आले होते. मागच्या वेळेस ते विरोधात होते. तर आता ह्या लक्षवेधी लढ लढतीमध्ये खासदार म्हणून बजरंग सोनवणे हे अत्यंत अटीतटीच्या सुपर ओव्हर खेळल्यासारख्या शेवटच्या फेरीमध्ये हे निवडून आलेले आहेत. खासदार म्हणून आपण त्यांचं एकदा अभिनंदन करू. ही मतमोजणी मोठी रंगतदार झाली. पहिल्या फेरीत बजरंग सोनवणे हे तेराशे एकोणसाठ मतांनी आघाडीवर होते. दुसऱ्या फेरीत तेवीसशे एकोणपन्नास मतांनी आघाडीवर, सहाव्या फेरीत तेराशे सत्याऐंशी मतांनी आघाडीवर, सातव्या फेरीत दोनशे तीन मतांनी आघाडीवर, बाराव्या फेरीत सोळा एक हजार सहाशे चव्वेचाळीस मतांनी आघाडीवर, तेराव्या फेरीत सहा हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी आघाडीवर, अठ्ठावीसाव्या अठ्ठावीसाव्या फेरीत नऊशे बत्तीस मतांनी आघाडीवर, एकोणतीसाव्या फेरीत एक हजार दोनशे पंधरा मतांनी आघाडीवर आणि तिसाव्या फेरीत दोन हजार सहाशे सहाशे दोन मतांनी आघाडीवर आणि एकतीसाव्या फेरीत दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मतांनी आघाडीवर होते आणि शेवटी ते निवडणूक जिंकले. त्यांच्यानंतर ही निवडणूक थोड्याशा मताने त्यांनी जिंकली, पण फेरमतदानाची मागणी त्या मतदारसंघामध्ये परत करण्यात आली त्यांच्या प्रतिनिधींनी, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी ती मागणी फेटाळली. आणि शेवटी जे राहिलेले होते पाटोदा आणि गेवराई मतदारसंघामध्ये वीस गावाची जी लक्षणीय बढत मिळाली त्यांनी त्यांना विजय मिळवून दिला. आता बजरंग सोनवणे यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतं मिळाली. पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळाली. अशोक थोरात यांना चोपन्न हजार आठशे पन्नास मतं मिळाली. अशोक हिंगे यांना पन्नास हजार आठशे सदुसष्ट वंचित बहुजन आघाडीचे होते त्यांना सदुसष्ट मता मतं मिळाली. तौसिफ शेख यांना नऊ हजार चारशे बहात्तर मतं मिळाली आणि डॉक्टर सिद्धा सिद्धार्थ टाकणकर यांना पाच हजार एकशे अकरा मतं मिळाली. म्हणजे ज्यांना पाच हजारच्या वर मतं मिळाली असे उमेदवार आहेत, पन्नास हजारच्या पुढं उमे मतं मिळाली असे उमेदवार आहेत. आता हे खासदार बजरंग सोनवणे या यांचा एकमेव आमदार संदीप क्षीरसा क्षीरसागर हे होते. कुठं तर शरद पवार गटाचे. बाकी केजला नमिता मुंदडा भाजपच्या, गेवराईला ॲडव्होकेट लक्ष्मण पवार भाजपचे, अजित पवार गटाचे परळीला धनंजय मुंडे, माजलगावला प्रकाश सोळंके, आष्टीला बाळासाहेब आजबे आणि विधान परिषदेचे सु सुरेश धस हेही भाजपचेच.
त्यामुळं एक आमदार असताना बजरंग सोनवणे यांनी ही जी निवडणूक लढवली ती अत्यंत कौतुकास्पद अशा पद्धतीची आहे आणि ती जिंकली. सुपर ओव्हरसारखे प्रयत्न करून ती जिंकली. त्यामुळं हा जो निवडणुकीचा निकाल आहे तो अत्यंत लक्षवेधी आणि कायम स्वर स्मरणात राहणार आहे प्रत्येकाच्या, कारण येथे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हाही भाग होता. तसंच मराठा आरक्षणचा जो फॅक्टर होता तोही होता. त्यानंतर एक बजरंग सोनवणे खासदार यांचं जे कार्य होतं यापूर्वीचं राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून, परत येडेश्वरी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी निगर्वी आणि एक स्वच्छ प्रतिमेचा माणूस म्हणून आपली प्रतिमा निर्माण केली होती. यापूर्वीचा एक व्हिडिओ मी या संदर्भामध्ये टाकलेलाच आहे, तो आपण बघा, बीडची लढत म्हणून. आणि त्यामध्ये बजरंग सोनवणेच हे निवडून येतील अशी शंभर टक्के अपेक्षा आम्ही त्यावेळेस व्यक्त केली होती आणि ती सार्थ ठरली. बजरंग सोनवणे हे आता बीडचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. या खासदारांचं आपण मनपूर्वक अभिनंदन. आणि या बीडच्या खासदारांनी शेवटच्या टप्प्यामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी काय सांगितलं, बीडची जनता ही सत्यवादी आहे, बीडची बीडची जन जनता ही खरी आहे, सत्यवादी आहे. बीडच्या मायबाप जनतेने माझ्यासारख्या गरिबाच्या पोराला निवडून दिलं दंडदांडग्याच्या विरोधात, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, त्यांचे आभार व्यक्त करतो. म्हणून हा एक सत्वशील अशा तत्वाचा माणूस आहे, खासदार आहे. आता आता ते खासदार झाले. तुमचे प्रश्न, अडीअडचणी किंवा बीड जिल्ह्याचा विकास आता अधिक चांगल्या प्रकारे होईल अशी खात्री बाळगायला काही हरकत नाही आहे. आता इथे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आताचे जे आमदार आहेत की ते आता निवडणुकीला सामोरं जाणार आहे दोन चार महिन्यामध्येच, त्यांची धगधग मात्र वाढली, जास्ती वाढली. आता काय होईल, कारण भाजप भाजपचे तीन मंत्री आणि अनेक खासदार या लाटेमध्ये गेलेले आहेत. कळवणची भारती पवार, त्यानंतर कपिल पाटील, त्यानंतर सुभाष भामरे असे, त्यानंतर आपले दानवे, असे चांगले चांगले खा मंत्री झालेले लोक पडले, त्यांना जनतेने थारा दिला नाही आहे. आणि या संदर्भामध्ये भाजपचं आता यानंतर शून्यच आहे, फक्त शरद पवार गटच हा पुढे राहणार आहे. यामध्ये या निवडणुकीनंतर शरद पवार गटाला आमदारांच्या शंभर एक जागा मिळतील साधारण, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला शंभर जागा मिळतील आणि काँग्रेसला शंभर जागा मिळतील त्या आसपास असं यावेळेस निवडणुकीचं गणित राहणार आहे. तेव्हा यापुढील जे निवडणूक होणार आमदारांची, तर त्यांनी तशा पद्धतीने तयारी करून एक लोकमत आजमावलं, सगळ्या व्यवस्थित जर केलं तर चांगलं होईल. आणि हा स्वच्छ चारित्र्याचा आपला खासदार बीडला आज मिळाला. बीड जातीपातीच्या राजकारणातून मुक्त झालं. बीड बीडला एकाच घराण्याचा वरचष्मा होता, तो नष्ट झाला आणि ही सगळी उलथापालथ झाली ती शरद पवार साहेबांमुळं. राष्ट्रवादी काँग्रेस फुटला आणि शरद पवार साहेबांनी सगळे नवीन नवीन उमेदवार दिले प्रत्येक ठिकाणी. बीडच्या शेजारी लंके साहेबांनी एक घराणेशाही नष्ट केली, इकडं खासदार बजरंग सोनवणेने आता घराणेशाही नष्ट केली. म्हणजे हे घराणेशाहीचे जे भाग होते ते आता संपुष्टात येण्यात सुरुवात झाली. त्यानंतर कळवणला ती अशोक भगरे यांनी ती घराणेशाही नष्ट केली आणि तसंच दानवे जालन्याचे त्यांची घराणेशाही नष्ट केली कल्याण काळे यांनी. तर तेव्हा आपले हे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांना आपण सदिच्छा देऊ आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देऊ आणि त्यांच्याकडून बीड जिल्ह्याचं चा एक चांगलं कामकाज हो कामकाज होईल. बीड जिल्ह्यातील विकास कामे, सर्वसामान्याची कामे, विविध क्षेत्रातील कामे, पाणी असो, त्यानंतर रस्त्याची कामं असो, वैयक्तिक लाभाच्या योजनाची कामं असो किंवा इतर क्षेत्रातील विविध रस्ते, पाणी पुरवठा गावागावातील, कारण आताच आपण बघितलं होतं की लोकांना चार चार मैलावरून डोक्यावरून पाणी आणावं लागत होतं. तर असे काही जे प्रश्न आहेत ते प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रश्न, तर ते हे खासदार निवडून आल्यानंतर जनतेच्या मनातील जनतेसाठी सर्व काही करतील अशी अपेक्षा आहे. आणि आपण पुन्हा एकदा खासदार बजरंग सोन सोनवणे यांना शुभेच्छा देऊ आणि तुम्ही शुभेच्छा दिलेल्याच आहेत, त्यांना निवडून देऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात तरी आम्ही आमचं हे A T M news channel आहे, या चॅनलवर आम्ही सर्व खासदारांची आमदारांची माहिती देतो, राजकारणाची माहिती देतो. तर ए टी एम न्यूजवर या चॅनलला तुम्ही आता थोडेसे सबस्क्राईब राहिले आहेत, एक शे दोनशे सबस्क्राईब पूर्ण करा प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि जर पाचशे केले तर फार उत्तमच होईल. तरी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईब फ्रीमध्ये असतं, तर सबस्क्राईब बटन फक्त दाबायचं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा. हा व्हिडिओ खासदारापर्यंतही पोहोचला गेला पाहिजे, बजरंग सोनवणे खासदार यांच्यापर्यंतही. आणि एवढी म्हणजे या माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न काय आहेत ते त्या खासदारांना समजतील. आता सात तारखेला राष्ट्रपती पंतप्रधानांना कोण होणार त्यांना बोलवणार. आठ तारखेला शपथविधी होईल आणि त्यानंतर सर्व खासदारांचा परत शपथविधी होईल आणि साधारण दहा पंधरा तारखेपासून खासदार आपल्या मतदारसंघामध्ये येतील. त्यावेळेस आज आपण त्यांचे एक शुभेच्छा करून सर्व प प्रकारे त्यांना सहकार्य करण्याचं ठरवा. A T M news channel या चॅनलला परत एकदा सबस्क्राईब थोडे कमी पडले तर ते सबस्क्राईब करण्यासाठी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही आपणास एक सदिच्छा.